घटक्यातून तर घटक्यात पाण्याचं वातावरण आहे. पा आमच्या इकडचं वातावरण कसा झालाय पाण्यासारखा. या चला मग आता आज म्हणा व्हिडिओ नाही बनवणार, पण काय असा काय शेवटी बनवायच लागला. मस्त आज सण आहे, सर्व पित्री आमुष्या. मस्त म्हणा आता आज दिवसभर TV पाहिल तर काय असं काय आजही म्हणा मस्त सण आहे तर आराम बिराम करल तर काय आता काय. हे इकडं तांबोट्यांनी दाय लावून दिले. आलं का सांगत का म्हणतो उद्या सण आहे, उद्या काहीच काम नाही, मस्त निवांत वापरायचा. तर काय काय या इकडं गाळा बिळात या निदाय दिलं लावून. गवती मोकार झालाय तांबोटीत, या पाणी साचलंय. मीडियावाले तुम्ही बोंबलत आहे ना का म्हणतो तांबोटीला भाव झालाय. तिकडं ACच्या डब्यात बसून तुम्हाला ना सांगायला सोपा, पण ह्या पाय या असा गाळात बसायला लागत आहे. या वरून ऊन नाही पा ऊन इडं ऊन तानात करायला लागत आहे. तिकडून तुम्हाला सोपा सांगायला भाव झालाय भाव झालाय. मग असं त्याला करावं लागत आहे काम उन्हात. मी आता आलो चहा बनवायला उन्हाचे. मग आता माझं घर दाखवतो. हे आहे आमची इडच खता काय इडच आमचा तो काय त्याचं नाव टायसन इथंच बसतो, इडं बसतो. आणि इकडं लाईट पण आले आताच. हा आहे माझा बेडरूम, म्हणजे मी इथं झोपतोय. आणि हे आहे आमचं इकडं किचनचं. हे राहिलं इथं. आता इथं चहा बिया बनवायचं आहे आणि ते असं आहे. इकडं वर आणलं वायशक वायशक निदत एवढी राहिली अजून. चला पाहू आता किती होते. झाले भाऊ, पाडली कशी तरी आत. ये इठावर एकसरी एकसरी दिवसभरात. चला आता बाकीच्या पाडू उद्याकडे.